खूप गाजते. ढगांचा गडगडाटाचा आवाज ऐकू येते ना, खूप प्रचंड प्रमाणात मोठा असा पाऊस येतो ना, अशी चिन्ह दिसत आहेत बघा. कारण काय आहे, खूप मोठा वादळ बी सुटलं आहे आणि आता आहे ना थोड्याच वेळात पावसाला सुद्धा सुरुवात होईल. पाहू शकता बघा, तेव्हा लकलकते ना, हा जोरदार पाऊस होणार आहे आता. आता सुरुवात झालेली आहे पावसाला. वाव, मस्त. अरे अरे, बाजूकरा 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 घे. गाजत गाजत शेवटी आला, वाजत गाजत एकदम जोरजोरात सुरुवात झालेली आहे. वीज खूप गाजते आहे. बस. अरे बाबा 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 बाबा, कसल्या विजा चमकताय कडकडीत. प्रचंड एक अर्धा तास झालाय पाऊस पडतोय जोर जोरात. बघा, अर्धा तास पासून पाऊस पडतोय बघा. अरे हे काय पडला घे.